नमस्कार. आपण ब्लाऊजला गळ्याला पट्टी कशी लावतो आणि ती कशी बसली पाहिजे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला मग.
आता गळ्याची पट्टी बनवून घेणार आहोत. बघा, हे सरळ कापड आहे, हे आडवं आहे आणि हे क्रॉस आहे. तर क्रॉसमध्येच आपल्याला आहे ना 0.75 इंचाच्या आत पट्ट्या काढायच्यात गळ्याच्या अशा क्रॉसमध्ये. या बघा, कापड कमी असतं, बचत करायची. आणि ह्या हिशोबाने बघा 0.75 इंच म्हणजे अर्धा इंच आणि थोडंसं पाव इंच, ह्या हिशोबाने जेवढा आपल्याला गळ्याचं आकार असेल, माप असेल तेवढ्याच पट्ट्या काढायच्या. उगीच भरमसाठ पट्ट्या काढून त्या वायाला घालवायच्या नाही. हे बघा, ही एकसारख्या अशा मी पट्ट्या तयार करून काढून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. तर ही पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर ह्याला आहे ना एकावर एक अशा हे बघा क्रॉसमध्येच जोडायच्या. हे बघा, असं क्रॉसमध्ये जोडायची. दुसरी पट्टी पण अशीच, असं सरळ जोडायचं नाही. हे बघा, असं सरळ जोडायचं नाही, तर अशी तिरकी ठेवायची अशी उभी आणि त्याच्यावर अशी ही पण तिरकी ठेवून अशी व्यवस्थित कडेपर्यंत सगळ्या जोडून मी घेतो. आता बघा, हे पट्टे आपण जोडलेले आहेत. त्याला एवढं मार्जिन ठेवून असं कट करून सगळ्या घ्यायच्या एकसारख्या. हे बघा, एकसारख्या आहेत ना अशा पट्ट्या, त्याचं मार्जिन कट करून जोडलेलं ते एकसारखं आपण आपलं सरळ करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय. आणि हे पट्टी क्रॉस आणि लवचिक पाहिजे. बघा तुम्ही, ही मी एकसारखी अशी बनवलेली आहे, अजिबात कमी जास्ती करायची नाही. हे बघा, तर आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, किनारी मारून घ्यायची अगदी पाव इंचाच्या आत. हे बघा, अशी किनारी मारून घ्यायची आणि अशी ओढती पट्टी धरायची. ओढती धरली ना ती व्यवस्थित डिस्टन्स त्याचा एकसारखा आला पाहिजे, जेणे की आपली पट्टी बसवताना गळ्याची पट्टी एकसारखी दिसली पाहिजे. अशी बघा, व्यवस्थित लवचिक पट्टी असली ना ती गोल एकसारखी बसू शकते. मग कुठलाही गळा असू दे, गोल असू दे, पंचकोनी असू दे, पान आकार असू दे, चौकोनी असू दे किंवा मटका आकाराचा गळा असू दे, कुठल्याही गळ्याला आपण अशी पट्टी लावली ना बारीक नाजूक, ती एकसारखे बसते. अशी ओढून धरायची आणि ह्या बोटाने हात असा दाबून धरायचा हलगत अलगत, आणि ही पट्टी आपली एकसारखी किनारी मारून घ्यायची, बरोबर. त्या बघा, ही किनारी मारल्यानंतर ना आपली पट्टी अशी व्यवस्थित जिलेबीसारखी तयार होते. या बघा, अशी गोल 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 अशी पूर्ण पट्टी तयार होते. आलं का लक्षात? तर आता आपण गळ्याला पट्टी लावून घेऊ. तर आता गळ्याला पट्टी लावताना बघा, बऱ्याच वेळा म्हणतं शोल्डर उतरतं किंवा गळा नीट बसत नाही. व्यवस्थित एक दाबाचं बरोबर पट्टी धरायची, जसा आकार असेल तसा आहे ना नरम हाताने ही गळ्याची आपली पट्टी बसवत बसवत एकसारखं जायचं, अजिबात ओढायचं नाही. आणि जिरवून धरायची, जिथं गळ्याचा आकार असेल तिथे गोल, तर तिथे आपण जिरवून धरायची, आणि सरळ भाग असेल तिथं एकसारखी अलगद पट्टी अशी कडेपर्यंत आपण लावत जाणार आहोत, बरोबर.
आणि तसंच शेवटपर्यंत हे बघा असा व्यवस्थित ठेवायचं, ब्लाऊज ओढाओढी करायचं नाही, असं अलगद हे बघा एकसारखी पट्टी जाती ना त्याच पद्धतीने आपली पट्टी जाऊ द्यायची, जेणे की पूर्ण शेवटपर्यंत. आता हे गळा गोल आहे मागचा, तर बघा मी अलगद नरम हाताने व्यवस्थित याला पट्टी बसवत चाललोय. जसं गळा आकार आहे तसे ती पट्टी आपली बसवत जायचं, अजिबात ओढाओढी करायची नाही. त्यामुळे काय होतं, गळा ओढला जातो आणि जो आकार काढलाय आपण तो आकार होत नाही, भलताच आकार तयार होतो. तर बघा हे नरम पद्धतीने मी बसवत बसवत आता शेवटपर्यंत येणार आहे. पण तुम्ही बघू शकता त्याचं मार्जिन मी अजिबात जास्त घेत नाही. जेवढं गळ्याचं मार्जिन आपण ठेवलेलं आहे पट्टी लावायला तेवढंच घ्यायचं, म्हणजे गळा रुंद होत नाही, पसरट होत नाही. हे बघा अजिबात ओढाओढी करायची नाही. आता हे कटोरीचा काप एकाचा इकडे आणि एकाचा तिकडे करायचं नाही, दोन्ही सारखे एकसारखे झाले पाहिजेत. आता मी शेवटपर्यंत असा व्यवस्थित गळ्याची पट्टी लावत आलेलो आहे. हे बघा बरोबर. तर आता ही शेवटपर्यंत मी पट्टी लावून घेतली. आता पट्टी तर लावून घेतली, याच्यात पुढं थोडंसं वाढवून ठेवायचं आणि याच्या गळ्याच्या पुढचं जे वाढीव असतं ना अस्तरचं ते अलगद काढून घ्यायचं. का तर हे बघा असं कट करून व्यवस्थित काढायचं. का बरं, तर ही गळ्याच्या पट्टीवर किनारी मारल्यानंतर ना याच्या बाहेर यायला नको हे कापडाचा भाग, म्हणून मी आता कडेपर्यंत असं व्यवस्थित कट करून एकसारखं घेणार आहे. मार्जिन कट करायची नाही, नकळत नकळत बाहेरचे जे दसाडे असतात ना तेच कट करायचं. आपण जर मार्जिन कट केलं, तर कसं होईल. आता गळ्याचं मी शेवट कट करत करत हे कडेपर्यंत आलेलो आहे आणि इथे थोडंसं वाढवून ठेवलंय, जेणे की बघा ही पट्टी अशी मध्ये गेल्यानंतर ना याच्या बाहेर कापडाचा तो खालचा भाग दिसणार नाही आणि याच्यावरनं किनारी मारायची, तो खालचा कापडाचा भाग ह्या पट्टीच्या खाली गेला पाहिजे. तर बघा इथे बोट ठेवायचं, लक्षात ठेवा, बोट ठेवायचं, तो गळा लांबला जाणार नाही. जेवढ्या मापात आपण कट केलंय तेवढाच तो गळा राहणार, बरोबर. तर असं कडेपर्यंत आपण बोट ठेवून घ्यायचं. जर सरळ भाग आला तर त्याला नाही ठेवलं तरी चालतं, पण गोल आकाराचा भाग आला की त्याला अशी बोट ठेवायचं, ते किनारी मारून घ्यायची व्यवस्थित त्या हाताने. हे बघा अशी व्यवस्थित किनारी मारून कडेपर्यंत आपण घेणार आहोत. हे बघा आलं लक्षात. तर असं बरोबर कडेपर्यंत असं हे बघा शेवट आलं, शेवटी पण तसंच करायचं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, गळ्याची पट्टी आपली व्यवस्थित बसते. आता बघितलं का तुम्ही, गळ्याचा आकार आहे तिथेच आहे. हे बघा हे बघा तुम्ही, पाठीमागचा पण गळ्याचा जसा आकार आहे तसा आकार तयार झालेला आहे आपला. आणि हे हातशिलाई करताना व्यवस्थित हे दुमडून आतमध्ये बरोबर गळ्याची पट्टी आपली, हे बघा, अशी गळ्याची पट्टी अशी व्यवस्थित तुम्ही बघू शकता, अशा आकारात बरोबर अशी गळ्याची पट्टी तयार बसू शकते. तर आता मी बाही लावून घेईन.